नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता बघा, लवकरच आपल्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. मग आज खास रेसिपी त्यांच्यासाठी आहे, पण व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला हवा नारळ. नारळ बघा जास्त मोठा नाही आणि जास्त छोटा नाही, मध्यम आकाराचा आहे. नारळ छान धुवून घेतला आहे. आता नारळ बघा मध्ये हातावरती घ्यायचा आणि कोयत्याने ना अशा प्रकारे आपल्याला फोडून घ्यायचा आहे. म्हणजे नारळाच्या ना दोन अशा वाट्या होतात. नारळातलं पाणीसुद्धा काढून घेतलं आहे. नारळ ना पाठीमागच्या बाजूने छान स्वच्छ करून घ्यायचा. नारळ असा कोयत्याने फोडल्यामुळे ना छान ह्याच्या वाट्या निघतात बघा. म्हणजेच की आपण नारळ खवून घेणार आहोत का नाही म्हणून ह्या पद्धतीनेच फोडून घ्यायचा. आता नारळ बघा छान स्वच्छ अशा ह्या वाट्या धुवून घ्यायच्यात. पाठीमागची बाजूसुद्धा धुवायची आहे, कारण ज्यावेळेस आपण हा नारळ खोवत असतो ना त्यावेळेस पाठीमागची कचरा जो असतो ना त्याचा जो चोथा असतो तो ह्याच्यामध्ये पडायला नको ना म्हणून. बघा छान प्रकारे एक वाटी इथं खवून घेतली. आता ही दुसरी वाटी ती सुद्धा खवत आहे. खवणं बघा बरेच जणांना जमत नाही, पण अगदी करायला सोपं आहे. इथं आता तुम्हाला कसा नारळ खवून घेतला हे सुद्धा दाखवलं. सुरुवातीची एक वाटी संपूर्ण खवून घेतली आणि दुसरी जी वाटी होती ती अर्धीच खवून घेतली बरं का. तुम्ही हा नारळ ना फोडून पाठीमागचा ह्याचा ब्राऊन भाग काढून मिक्सरला फिरून घेतला तरीसुद्धा चालेल. सगळ्यात सोपी उत्तम पद्धत म्हणायला गेलात तर नारळ खवून घेतले, ज्याच्यामुळे ना पदार्थसुद्धा छान चविष्ट होतो. आता बघा एक कप इतकं आपण खवलेलं खोबरं घेतलं ना, त्याच्यासाठी ना अर्धा कप इतका बारीक चिरून गूळ घेतला. आता चला आपण गॅसकडे वळूयात. चालू करून पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये ना अर्धा चमच इतकंच तूप घातलं आहे आणि जे आपण खवलेलं खोबरं होतं ना ते बघा मी इथं मोजूनसुद्धा दाखवलं, एक कप इतकं आपलं भरलेलं आहे. त्या तुपावरती हे खोबरं ना आपल्याला छान प्रकारे भाजून घ्यायचं आहे. नारळामध्ये थोडासा ओलसरपणा असतो का नाही, म्हणून आपल्याला छान फडफडीत होईपर्यंत हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, पण थोडक्यात अंदाज आलाच असेल. पण ना बाप्पाच्या आवडीचे उकडीचे तांदळाचे मोदक करणार आहोत. बघा हे खोबरं छान फडफडीत होईपर्यंत भाजलं की आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं गूळ. तर गुळाचं प्रमाण बघा एक कप इतकं ओला नारळ होता त्याच्यासाठी अर्धा कप बारीक चिरलेला गूळ घेतला. म्हणजेच की जितकं तुम्ही खोबरं घ्याल ना त्याचे निम्मे तुम्हाला गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. म्हणजे परफेक्ट गोडीचं हे सारण होतं. अगदीच तुम्हाला गोड जास्त आवडत नसेल तर थोडंसं कमी करू शकता. आता बघा गॅस मात्र बारीक ठेवून छान परतत राहायचं, कारण गूळ वितळल्यामुळे थोडंसं ओलसर मिश्रण होतं. पूर्ण सुकं सुकं होईपर्यंत परतत राहायचं आहे. बघा छान सुकं झालं की याच्यामध्ये अर्धा चमच इतके भाजलेली खसखस टाकायची आहेत आणि थोडेसे बदामाचे काप 3 ते 4 वेलची ना मी कुटून घातलेले आहेत आणि छान प्रकारे पुन्हा मिसळून घेऊयात. सारण ना आपलं जरासुद्धा ओलसर नसावं, छान सुटसुटीत फडफडीत असावं बरं का. त्यामुळे गॅस बारीक ठेवायचा, नाहीतर ना हे सारण कडक होऊ शकेल म्हणून. बघा आता तुम्हाला छान सुटसुटीत असं सारण कुठेही चिवट चिकट झालेलं नाही. आता आपण इथं मात्र गॅस बंद करून खाली थंड व्हायला ठेवून घेऊयात. तोपर्यंत उकडीसाठी आपण घेणार आहोत तांदळाची पिठी. आता तुम्ही रेडीमेड तांदळाची पिठी वापरा तरी चालेल आणि घरी जर तांदळाची पिठी करायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आंबेमोहर तांदूळ, त्याचबरोबर इंद्रायणी तांदूळ आणि त्याचबरोबर रेशनिंगचा जुना तांदूळ घ्यायचा आहे. म्हणजे 1 किलो रेशनिंगचा तांदूळ घेतला तर पाव किलो आंबेमोहर आणि पाव किलो इंद्रायणी तांदूळ स्वच्छ सगळे तांदूळ धुवून सुकून गिरणीतनं बारीक दळून आणायचे. झाली तुमची इथं तांदळाची पिठी. आपण ह्याची उकड काढणार आहोत, त्याच्यासाठी गॅसवरती कढई ठेवले. 2 कप इतकं तांदळाची पिठी घेतली होती, त्याच्यासाठी 1 कप इतकं पाणी घेतलं आहे आणि 1 कप इतकं दूध घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमच इतकं आपण तूप घालून घेऊयात, अर्धा चमच साखर घातले आणि थोडंसं मीठ घातलं आहे. छान ह्याला खळखळून उकळी येऊ द्यायची आहे, मगच थोडं थोडं करून तांदळाची पिठी घालून छान प्रकारे मिसळून घेणार आहोत. मला जर दूध नसेल वापरायचं, नाही वापरत तरीसुद्धा चालेल, म्हणजे 2 कप तांदळाच्या पिठीसाठी 2 कप पाणी ठेवू शकता. पण दूध वापरल्यामुळे अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत हे मोदक ना छान मऊसूत राहतात, शिवाय ना पांढरे शुभ्र होतात. थोडीशी याच्यामध्ये साखर टाकली ना तर वरचं जे मोदकाचं आवरण आहे ना ते खाण्यासाठी चवीला फार छान लागतं. बघा साधारण 1 मिनिटभर इतकं घोटून घेतलं, नंतर पाण्याचा शिंतोडा मारून ना झाकण ठेवून गॅस बंद करायचा आहे आणि 10 मिनटं तसंच ठेवायचं आहे. आता 10 मिनिटानंतर ही कढई खाली घेतले. बघा छान प्रकारे ह्याला वाफ बसली गेलेली आहे. असं दाबून पीठ खाली बसल्यामुळे ना छान एकसारखं पीठ आपल्या हे वाफ बसली जाते. आता 10 मिनिटानंतर झाकण काढून हे जे पीठ आहे ना ते आपण परातीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे आपल्याला मळायला सोपं पडेल. कढईमध्ये बघा जास्तीचं आपलं जे तांदळाचं पीठ आहे ते अजिबात चिकटलेलं नाही. आता हे मळण्यासाठी बघा थंड पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि मळून घेणार आहोत. तुम्हाला जर गरम लागत असेल तर तुम्ही एखादा पेला किंवा ग्लास घ्या आणि त्यांनी सुरुवातीला पीठ मॅश करून घेतलात किंवा पावभाजीच्या मॅशरने मॅश करून नंतर मळून घेतलात तरीसुद्धा चालेल. मी इथं थंड पाण्याचा हात घेऊन घेऊन ना अर्धं पीठ सुरुवातीला मळून घेतलं, नंतर अर्धं पीठ मळलं, नंतर दोन्ही एकत्र पीठ करून गोळे करून ना मळून घेतलं. बघा पीठ छान अगदी मळून घ्यायचं आहे तुम्हाला बरं का, तरच तुमचे मोदक ना अजिबात न फाटणारे अगदी मऊ लुसलुशीत होतील. पीठ आपलं बरोबर छान प्रकारे मळलं का नाही समजण्यासाठी बघा छोटीशी अशी पारी करून बघायची, जरा कुठंही तिला चीर किंवा तडा जात नाही, म्हणजे आपलं पीठ छान प्रकारे मळून झालं आहे समजायचं. पीठ कोमट असतानाच मळायचं तरच छान प्रकारे मळता येतं. आता याच्यावरती झाकण ठेवून ना एक 5 मिनिट असंच आपल्याला ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर बघा आपलं सारण तयार आहे, त्याचबरोबर आपलं उकडीचं पीठसुद्धा तयार आहे. आता आपण मोदक करायला घेऊयात. तुम्हाला 2 प्रकारे दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला हाताने पारी करता येत नसेल ते एक पद्धत दाखवणार आहे आणि हाताने पारी करून कसे करायचे ते सुद्धा दाखवते. बघा छान एक लिंबा एवढा गोळा करून घेतलाय आणि जे पीठ आहे ना तांदळाची उकड काढलेली ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे. उघडंच ठेवलं तर कडक होईल, म्हणून दुसरे बाकीचे मोदक करायला ना आपल्याला येणार नाहीत, त्यामुळे पीठ हे झाकून ठेवायचं किंवा एखादा ओला रुमाल त्याच्यावरती टाकू शकता. आता ह्याची पारी करण्यासाठी बघा लिंबा एवढा गोळा घेतलाय, छान कोरड्या पिठामध्ये बुडवून घेतलाय आणि ह्याची पारी करून घेतली. दोन्ही बोटाच्या मध्ये पारी करून घ्यायची. आता मध्ये आपण घालणार आहोत सारण. सारण तुम्हाला कितपत कमी अधिक घालायचं तितकं घालू शकता. साधारण इथं मी 2 चमच इतकं सारण घातले, कारण का जितकं सारण असेल ना तितका मोदक खायला भारी लागतो. आता बघा बरेच जणांना ना ह्या पाकळ्या किंवा ह्या कळ्या करायला येत नाही. पाकळी करायला एकदम सोपं आहे. आपल्या अंगठ्याच्या बाजूचं जे बोट आहे ते आतमध्ये घालायचं आणि अंगठा आणि मधीतलं बोट आहे ना त्याने बाहेरल्या बाजूला चिमटा घ्यायचा. बस, चिकटतंय जर असं वाटतंय तर तुम्ही कोरड्या पिठाचा हात घेऊ शकता.
आणि बघा आता नंतर छान पाकळ्यांना खालूनसुद्धा आता आपल्याला दाबून जरा घ्यायच्या आहेत, म्हणजे ना छान अशा जास्त उमटलेल्या आपल्या पाकळ्या दिसतात. आता ज्या सर्व पाकळ्या आहेत ना त्या एकाच दिशेने आपल्याला करून जवळ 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 घेत ह्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. बघा इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता छान असं ना अंगठा आणि त्याच्या बाजूच्या बोटाच्या मध्येतच आपल्याला मोदक हा छान हातावरती फिरवून घ्यायचा आहे. आणि वरती जे एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते सहजपणे वरती येत जातं बघा. आणि ह्याला वरती नाक काढायचं. मोदक छान गोल होण्यासाठी हातावरती थोडासा फिरून घ्यायचा, म्हणजे ठेंगणा होत नाही, छान आकार मोदकला येतो. आणि इथं आपला हा हातावरती पारंपरिक पद्धतीत केला जाणारा मोदक तयार झाला. आता आपण बाजूला काढून घेऊयात. तोपर्यंत इथं बघा, जर तुम्हाला हातावरती पारी करून जर मोदक करता येत नसेल तर बघा तुम्हाला बाजारामध्ये असे चमचे दिसतील किंवा ह्याला मोल्डसुद्धा म्हणतात. त्यामध्ये ना सुकं तांदळाचं पीठ भुरभुरून घेतलं आहे, लिंबा एवढा गोळा घेऊन ना बघा जशी हातावरती पारी करतो ना तशी ह्याच्यामध्ये करून घ्यायची आहे. छान प्रकारे दाबत जायचं आहे आणि पुन्हा अलगद हाताने काढायचं आहे. म्हणजे तुम्हाला जर पारी करता येत नसेल तर ही उत्तम पद्धत आहे, पण ह्याचेसुद्धा तुम्हाला फायदे तोटे पुढे सांगतेच मी. आता बघा छान भरपूर असं सारण भरून घेतलं, साधारण 1.5 ते 2 चमचा इतकं. आता काय हे सर्व आपल्याला जवळजवळ घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला पारी करायचं टेन्शन नाही, शिवाय ह्याच्या कळ्या करायचं सुद्धा टेन्शन नाही. आणि बघा पुढचं जे वरचं तोंड असतं त्याचं बंद करून छान प्रकारे ह्याला नाक करून बघा. तुम्ही असं मोल्डचा वापर केला तर तुम्हाला पारी करायचं सुद्धा टेन्शन नाही आणि कळ्या किंवा पाकळ्या म्हणतात ना ते करायचं सुद्धा टेन्शन नाही. बघा छान प्रकारे हा सुद्धा मोदक तयार झाला. जसजसे मोदक तयार होतील ना तसंच एका ताटामध्ये काढायचे आणि वरून आपल्याला ओला रुमाल असा झाकून घ्यायचा आहे, म्हणजेच की आपले हे मोदक आहेत ते हडकले जाणार नाहीत, वरचं जे आवरण आहे ते कडक होणार नाही, छान मऊसूतच राहील. तुम्हाला बघा आणखीन एक मोदक करायची पद्धत दाखवते. बरेच जणांना हाताने पारी करून मोदक करायला जमत नाहीत, पण आता मी दाखवते नाही तर व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला झूम करून अगदी जवळून दाखवत आहे. मोदक करायला किती सोपं आहे हो, फक्त तुम्ही एकदा ते दोनदा ट्राय करून बघा. तुमचा पहिल्या वेळेस मोदक थोडासा इकडे तिकडे होईल, दुसऱ्या वेळेस होईल, पण तिसऱ्या वेळेस मात्र थोडाफार गावीना जमेलच, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देते बरं का. बाजारामध्ये मोदक करायचे वेगवेगळे साचे किंवा मोल्ड आहेतच, पण ना आपण हाताने जो मोदक वळून करतो त्याची मजा काही वेगळीच आहे बरं का. बघा तुम्हाला आणखीन एक इथं मोदक करून दाखवतो. जर तुम्हाला मोदकाची पारी हाताने करता येत नसेल तर तुम्ही आपण पापड तांदळाचा कसा लाटतो तसं लाटून घ्या, पण जरा जाड लाटा, पापड आपण पातळ लाटतो आणि मग इथं दाखवल्याप्रमाणे ना मोदक तुम्ही करू शकता. इथं सर्व छान प्रकारे मोदक ना सर्व करून घेतले. आता आपण ना हे वाफून घेणार आहोत. त्याच्यासाठी बघा चाळणीमध्ये ना इथं स्वच्छ धुतलेलं आपल्याला केळीचं पान घालून घ्यायचं आहे. आता आपला जो मोदक आहे ना तो काय करायचा आहे, आपल्याला साधं थंड किंवा गरम पाणी घ्यायचं नाही, साधं पाणी घ्यायचं आहे. मोदकची जी खालची बाजू असते ना ती पाण्यामध्ये बुडवून आपल्याला मोदक ठेवायचा आहे. जे मोदक ना किती वेळ जरी तुम्ही ठेवलात तरीसुद्धा नरमच राहतात बरं का, अगदी ओठाने खाता येईल इतके छान मऊसूत होतात. आता ह्या मोदकला आणखीन तुम्हाला ॲट्रॅक्टिव्ह छान दिसावं असं वाटत असेल तर इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते बघा, चमच्याच्या पाठीमागच्या बाजूने ना तुम्हाला अशा खाचा ज्या आहेत ना त्या छान धारदार करून घ्यायच्या आहेत. म्हणजे बघा अगोदरपेक्षा ना ह्याच्या ज्या कळ्या आहेत त्या जास्त उठून दिसतात, त्याच्यामुळं मोदक आपला छान देखणा आणि सुबक दिसत आहे.
आता छान प्रकारे सर्व मोदक जे आहे ना मी असे पाण्यामध्ये बुडवून ठेवणार. मोदक छान होण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय सांगू का, ते म्हणजे मोदकाची जी आपण उकड घेतली ना ती परफेक्ट होणे. जर तुमचं पीठ छान उकडून घेतलं असेल, शिवाय तुम्ही छान प्रकारे मळून घेतलं असेल तर मोदक ना छान वेलासारखे जरासुद्धा न फाटणारे न चिरणारे होतात. पीठ हे ना कोमट कोमट असताना छान मर्दून मर्दून चिकणं होईपर्यंत मळून घ्यायचं. म्हणजे काय, मोदक पुढे बिघडणारच नाहीत ह्याची 100% आपल्याला गॅरंटी असते. मोदकाची पिठी जी असते ना ती एकदम बारीक दळलेली असावी बरं का, म्हणजेच काय मोदकला जरासुद्धा चीर किंवा मोदक फाटणारे चिरणारे होत नाहीत. सर्व मोदक करून पाण्यामध्ये बुडवून इथं ठेवलेत. मोदक आणखीन छान दिसण्यासाठी वरून थोडंसं केशर लावलेलं आहे. आता हे मोदक ना आपण वाफवून घेणार आहोत. त्याच्यासाठी कढईमध्ये खाली अगोदरच पाणी उकळायला ठेवलं आहे. ही चाळण अशी वरती नेऊन ठेवून वरून झाकण ठेवून आपण 10 ते 12 मिनटं हे मोदक वाफवून घेणार आहोत. आता ना जवळजवळ मी 12 मिनिटानंतर पाहत आहे. मोदकला बोट लावून बघायचं, आपल्या हाताला जरासुद्धा चिटकत नाही, म्हणजे आपले हे मोदक ना छान प्रकारे वाफवले गेले समजायचं. आता इथं आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि ही चाळण आहे ना ते खाली काढून घेऊयात. आता मोदक थंड झाल्यानंतरच ह्या चाळणीत आपण बाहेर काढून घेणार आहोत. इथं जे मी केसर वापरलं ते जर तुम्हाला हवं असेल तर ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. बघा किती रंग छान उठून आलेला आहे केशरचा. आपण केलेलं सारण होतं बघा, त्याच्यामध्ये ना भरभरून सारण भरून 11 इतके आपले हे मोदक तयार झाले.
मोदकला ना 11, 21 पाकळ्या असाव्या असं काही नाही, तुम्हाला जमतील तितक्या तुम्ही करू शकता.
हा चमच्यातला मोदक होता, त्याचे फायदे तोटे काय माहिती आहे का? फायदे सांगायला गेलं तर आपल्याला पारी करावी लागत नाही, पाकळ्या करावे लागत नाही, फक्त सारण भरून मोदक वळायचे. दुसरे काय होतं माहिती आहे का, हे जे आपण पारी चमच्यामध्येच करून घेतो, मग चमच्यामध्ये ज्या खाचा असतात त्याच्यामध्ये पीठ जातं आणि वरच्या पाकळ्या आहेत ना त्या जरा जाड बनतात, बाकी सारण भरपूर बसलं जातं आहे. आता आपण हाताने जो मोदक केला ना तो इथं मोडून दाखवते. मोदक जरा गरम असल्यामुळे ना मी हळूच मोडून दाखवते. बघा पारी जी आहे ना आपण हाताने केल्यामुळे एकदम पातळ झालेली आहे, कारण वरची पारी जी असेल ती पातळ असेल तितका मोदक खायला छान. वरून छान अशी साजूक तुपाची धार सोडायची. बघा बाप्पाच्या आवडीचे उकडीचे तांदळाचे मोदक तयार झाले. असे मोदक तुमचेसुद्धा यावे ह्याच्यासाठी मी भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत. त्या टिप्स वापरून तुम्हीसुद्धा नक्की ह्या वर्षी गणेश चतुर्थीला हे उकडीचे मोदक करून मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका. असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.